जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील दोनशे एक क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना, बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. जय जय रघुवीर समर्थ. खूप चांगला असा हा श्लोक आहे की यामध्ये समर्थ रामदास स्वामींनी भक्त आणि परमात्मा परमेश्वर हे कसे एकरूप झाले, साधक आणि परमात्मा कशा प्रकारे एकरूप झाले याचं वर्णन केलेलं आहे. की ते म्हणतात, सत कदा ओळखी माझी दुजे दिसेना. साधक आणि परमात्मा जेव्हा एकमेकांच्या समोर येतात तेव्हा ते दोघंजण इतके एकरूप होऊन जातात की समोरच्याला ओळखता सुद्धा येत नाही. ज्याप्रमाणे नदीचं पाणी समुद्रामध्ये एकरूप होते आणि नदी कोणती, समुद्र कोणता, नदीचं पाणी कोणतं, समुद्राचं पाणी कोणतं हे ओळखू येत नाही, त्याचप्रमाणे साधक आणि परमात्मा म्हणजे साधकाची जी परमात्म्याप्रती जे प्रेम आहे, जी भक्ती आहे, ती एवढी एकरूप झालेली आहे की भक्तसुद्धा परमात्मापाशी लीन झालेला आहे, दुसरं काही दिसतच नाही आहे. पुढे ते म्हणतात, मनी मानसी द्वैत काही वसेना. मग हे ओळखूच येत नाही आहे, द्वैत आणि अद्वैत हे ओळखायलाच येत नाही आहे. साधकाची परमेश्वराप्रती एवढी भक्ती की ती भक्ती ओळखूसुद्धा येत नाही आहे. जेव्हा त्या दोघांची भेट होते तेव्हा तशी प्रचिती येते. रामदास स्वामी जेव्हा हिमालयामध्ये पर फिरत असताना त्यांना प्रभू श्रीरामांनी दर्शन दिलं. त्याच्यानंतर बरेच वर्षांनी ते म्हणतात की हे सगुण रूपातलं दर्शन मला परमेश्वराचं झालं आहे. निर्गुण रूपात तर तो माझ्यासोबत असतोच, परंतु सगुण रूपाचं परमेश्वराचं दर्शन मला बहुत दिसा आपुली भेट झाली. खूप दिवसांनी मला सगुण रामरायाचं दर्शन झालं. निर्गुण रूपात तर परमेश्वर त्यांना दिसतच होता, परंतु सगुण रूपामध्ये ला दिसलेला परमेश्वर कितीतरी दिवसांनी त्यांना दिसला, म्हणून ते म्हणतात बहुत दिसा आपुली भेटी झाली. आणि ते म्हणतात म्हणून विदेहीपणे सर्व काया निवाली. विदेहीपणे म्हणजे जो देहा देहाचं प्रेम असते किंवा जे देह भान असते ते भान उरलंच नाही. हे जे शरीर काया आहे हे सगळं विदेहीपणे म्हणजे देहरूपाचं भान न ठेवता तेवढं एकरूप होऊन गेलं की कशाचंच भान मला उरलं नाही. ही वस्तू ती वस्तू आपण म्हणतो, परमा हा मी वेगळा तो वेगळा, परंतु हे सर्व देहभान असलं असलं तेव्हा आपण म्हणतो, परंतु ज्यावेळेस देहभान राहत नाही तेव्हा म्हणतात की हे सर्व माझं शरीर काया निघून गेली. केव्हा की जेव्हा मला परमेश्वराचं सगुण रूपातलं दर्शन झालं. देहभान म्हणजे काय? समजा एखादा मुलगा आईपासून कितीतरी वर्षांनी कितीतरी वर्षांनी आईला भेटतो, दूर राहत असतो, त्यावेळेस आई त्याला म्हणते, बाळा किती रोड झालास रे. ही देहभान. प्रेमापोटी आईचं मन तिला म्हणत असते की बाळ आपलं रोड झालेलं आहे, देहभान. म्हणून ते म्हणतात की नाही, तसे पण नाही, इथे विदेहीपणे सर्व काया निवाली. प्रभू रामराया, तुझी माझी भेट इतक्या दिवसांनी झाली की माझं सर्व शरीर जे आहे त्याला देहभानसुद्धा राहिलं नाही आहे, एवढा मी तुझ्यामध्ये एकरूप झालेलो आहे. मला जो अर्थ समजला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.